कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील खडपोली ग्रामविकास मंडळ ग्रामीण आणि मुंबई यांच्या वतीनं एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ग्रामदैवत श्री सुकाई मंदिरात मुंबई मंडळाच्या विशेष आग्रहास्तव ग्रंथालय सुरू करण्यात आलं आहे. मुंबई मंडळाच्या लोकसहभागातून या ग्रंथालयाची उभारणी करण्यात आली. लोकमान्य टिळक वाचनालयाचे प्रकाश देशपांडे यांच्या हस्ते वाचनालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सती हायस्कूलचे सकपाळ सर, मुंबई महामंडळाचे सदस्य, खडपोलीच्या सरपंच भुवड आदी अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या हेतूनं या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. मंदिरामध्ये ग्रंथालय सुरू केल्याबद्दल प्रकाश देशपांडे यांनी विशेष कौतुक केलं. गरज पडल्यास आम्ही लोकमान्य टिळक वाचन मंदिराच्या मदतीनं दोनशे पुस्तक उपलब्ध करू असा शब्द देखील त्यांनी दिला आहे.
एक लक्षात घ्या, सुकाई ग्राम विकास ग्रंथालय असं याचं नाव आहे. एखाद्या देवळामध्ये ग्रंथालय सुरू होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ग्रंथालयांमध्ये म्हणजे देवळांमध्ये धार्मिक उत्सव होत असतात, ती आणि ती गरज गरजही असते. सामाजिक एकत्रीकरणासाठी धार्मिक उत्सवांची गरज असते, पण जसं धार्मिक उत्सवांची गरज आहे तशी बुद्धीची वाढ होण्यासाठीची गरज असते, ती या या वाचनालयानं खडपोलीतल्या लोकांची पुरी होणार आहे. आणि मुख्य म्हणजे म्हणून हे वाचनालय देवळात आहे याचा मला जास्त आनंद आहे. या सगळ्यामध्ये आत्ताच मी यांच्याशी बोललो तसं की समोर मारुतीचं देऊळ आहे की इथे येणाऱ्या मुलांना मारुती पण चेतना नाही देईल, कारण मारुती हा बुद्धिमत्ता वरिष्ठम आहे, तो मुलांच्या मनामधली बुद्धिमत्ता श्रेष्ठ करील आणि त्यामुळे इथली येणारी मुलं वाचणारी अधिकाधिक चांगलं वाचतील. म्हणून मला अतिशय आनंद झाला, कारण या पुढच्या काळात हे शहराची समृद्धी ही मोठ्या बाजारपेठा, मोठ्या इमारती किंवा श्रीमंती याच्यावर नसावी, तर त्या गावातल्या ग्रंथालयावर असावी. ज्या गावात ग्रंथालय नाही ते गाव आर्थिकदृष्ट्या समृद्ध असेल, पण बौद्धिकदृष्ट्या मी दारिद्र्य रेषेच्या खाली मानतो. आणि त्यामुळे आज खडपोलीचं खडपोली गाव हे दारिद्र्य रेषेच्या कितीतरी उंच आहे असा मला अभिमान वाटला, कारण या गावात ग्रंथालय सुरू झालं.
संकल्पना एवढीच होती की महाराष्ट्रातली लोप पावत चाललेली वाचन संस्कृती आहे ती जर आपल्याला वाचवायची असेल तर मुलांना वाचायला शिकवलं पाहिजे, पुढच्या पिढीला आपण सुज्ञान केलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने मग आपण काय करू शकतो, आपल्या हातात काय आहे, आपण आपल्या संस्थेच्या, आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून काय करू शकतो, तर आपण एक वाचनालय उभं करू शकतो, ग्रंथालय उभं करू शकतो. आणि चांगली चांगली पुस्तकं जर आपण त्याच्यामध्ये आपण त्यांना उपलब्ध करून दिली तर त्यांना जर ती वाचता आली, ती जर त्यांनी वाचली तर बरंच काही घडू शकतं. म्हणजे इथे जे आम्ही आता पुस्तकं उपलब्ध करून दिलेत ती फक्त कथा, कादंबऱ्या, रहस्यकथा, अमकं तमकं असं नाही, ग्रंथ एवढंच नाही, तर पुढे जाऊन आम्हाला ती U P S C, I I P S C वगैरे ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेला लागणाऱ्या अभ्यासक्रमांची पुस्तकंसुद्धा आम्हाला ह्या वाचनालयामध्ये उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
की संकल्पना अशी होती की आमच्याकडे बरेचसं तरुण वर्ग असेल किंवा इतर सर्व ज्यांचे वाचनाची आवड आहे असे जे लोक असतात की जेणेकरून कुठेतरी आपला फुकटचा वेळ पुढे कुठे बसून म्हणजे मोबाईल बघणं किंवा आपला वेळ कुठे फुकट घालवणे अशा प्रकारे कुठेतरी आपलं रमावं की जी जेणेकरून आपल्या बुद्धीमध्ये जे जे वाढ होईल, वाचनाने बुद्धीचा विकास होतो, सर्वांगीण विकास होतो. या माध्यमातून आमची संकल्पना मुंबई मंडळ यांच्याकडे आमची बोलण्यात गेली, परंतु गेले दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे बोलत असताना आज तो तो त्यांच्या माध्यमातून तो असणारा कार्यक्रम म्हणजे ग्रंथालय, वाचनालय अशा स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी आजचा आमचा कार्यक्रम घेतलेला, त्याचा शुभारंभ आज झालेला की जेणेकरून हा शुभारंभ त्या-, त्यात मोठा मला आनंद एवढाच झाला आहे की खरोखरच वाचनाची आवड निर्माण व्हावी, आमच्याकडे चांगली पिढी घडावी की जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास होऊन गावाचा विकास होऊन एक गावासाठी ते भूषण होईल आणि आपला वेळ सुद्धा कुठेतरी फुकट जाण्यापेक्षा तो वाचनात गुंतवावा आणि बुद्धीचा विकास करावा. या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम त्यांच्या संयुक्त का म्हणजे मुंबई मंडळ आणि आम्ही अशा स्वरूपातला कार्यक्रम या ठिकाणी आज आम्ही घेतला आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद झाला आहे की आमचं उद्दिष्ट जे होतं ते निश्चितच साध्य होतंय. आणि खरोखरच एवढंच नव्हे तर आमच्या ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा आज आम्हाला जे पाहुणे देखील लागले होते ते आमचे देशपांडे सर जे, अ, चिपळूणमध्ये लोकमान्य वाचनालय आहे त्याचे ते अध्यक्ष लाभले आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला बरंचसं मार्गदर्शन देखील मिळालेलं आहे. तर असे आमचे जो आमचं असणारी स्वप्नपूर्ती आज आमची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आम्हाला होईल असं आम्हाला त्याचं वाटतं.